आज करमाळा तहसील कार्यालयासमोर ज्या चार कारखान्यांची थकीत FRP आहे त्याविषयी इथं आंदोलन झालेलं आहे आणि तुमचंसुद्धा आता ऊसाचं बिल निघलेलं आहे, परंतु कमी प्रमाणात निघलेलं आहे असं समजतं.
अगोदरचे जे पहिले बिलं काढले भैरवनाथ कारखाने व्याहाळणी, तर 2725 रुपये पहिला हप्ता दिला आणि 8 दिवसापूर्वी इथं तहसीलला लेटर दिलं की बाबा बिलं देण्यात वगैरे, तर त्यांनी आत्ता ह्या 4-5 दिवसाखाली 5-7 दिवसाचं बिल फक्त 2000 रुपयाने काढलेलं आता, म्हणजे 725 रुपये कमी द्यायला लागले कारवाई झाल्यानंतर. मग त्यांनी अगोदर FRP असल्याशिवाय 2725 दिलं, म्हणजे कसं दिलं त्यांनी अगोदरचं 2725, मग आत्ता 2000 हे कसे काढायला लागले, म्हणजे कोणत्या हिशोबाने काढायला लागले?
म्हणजे फसवणूक झाली आहे.
फसवणूक केली त्यांनी शेतकऱ्यांची. 725 रुपये प्रति टनाला कमी दिलं त्यांनी.
2725 रुपये आधी देतो म्हणले होते आणि आता 2000 रुपये बरं, हां.
दिले, पण आत्ता 2000 रुपये द्यायला लागले, हे फसवायला लागले शेतकऱ्यांना.
म्हणजे थकीत असणाऱ्यांचे.
हा, थकीत असणाऱ्यांचे, ज्यांचं बिलिंग राहिलंय. मला वाटतं त्यांनी आत्ता 5 फेब्रुवारीपर्यंत बिल काढलंय, 23 ते 5 ही जी बिलिंग निघालंय पूर्ण आत्ताचं, तर त्यांनी फक्त 2000 रुपयांनी बिलिंग काढलेलं आहे.
किती शेतकऱ्यांच्या बाबतीत आज झाले?
जेवढे 23 तारखेपासून 5 तारखेपर्यंत जेवढ्या शेतकऱ्यांचा ऊस गेला आहे तेवढ्या शेतकऱ्यांना तसंच भेटलेलं आहे सगळ्याला. मी परवा ऑफिसला गेलतो त्यांच्या, पण नाही म्हणे 2000 रुपयांनीच मला पण वाउचर भेटलेलं आहे 2000 रुपये.
सर, आता जे संबंधित हे शेतकरी आहेत त्यांचं 2725 रुपयानं बिल देणार होते, परंतु 2000 रुपयांनी दिलेलं आहे. या असे किती शेतकरी आहेत पीडित शेतकरी?
आता याबाबतची माहिती तहसील ऑफिसला पण नाही आहे. तर आम्ही त्याबाबत तहसील ऑफिसला असं सांगितलं आहे की त्यांनी संबंधित कारखान्याची पूर्ण यादी घ्यावी, आतापर्यंत किती जणांचे पैसे दिले, किती जणांचे द्यायचे राहिले आणि टोटल किती देणी होती, या संदर्भात संबंधित यादीसहित खुलासा करावा असं कारखान्याला तुम्ही पत्र द्या असं आम्ही मागणी केलेली आहे.
RRCच्या कारवाईचं सुद्धा आज सध्या आताच्या या आंदोलनादरम्यान तहसीलदारांनी सांगितलं होतं, नायब तहसीलदारांनी, याविषयी काय सांगा?
आजच्या आमच्या आंदोलनामध्ये आम्ही जे पत्र दिलं होतं, यापूर्वीच आम्ही ते पत्र दिलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी आदिनाथच्या बाबतीत असं सांगितलं आहे की त्याचे 1 कोटीच्या मोलाशी शिल्लक आहे असं सांगितलं जातं आहे, अंदाजे असा शब्द वापरला आहे. तर त्यांच्याकडे अजून व्हॅल्युएशन करणारा व्यक्ती नाही आहे. तर आम्हालाच त्यांनी सांगितलं की व्हॅल्युएशन कोण करू शकतो मोलेसिसचं, ती संबंधित एजन्सी द्या, व्हॅल्युएशन करून आपण ते माल ताब्यात घेऊन आपण तो माल विक्री करू. हे झालं आदिनाथ. मकाईच्या बाबतीत 21-22ला ची जी थकीत FRP आहे ती FRP अद्यापही दिलेली नाही, 90 रुपये असेल आणि त्याच्यावरती होणारं व्याज, तर ते पण रेकॉर्ड ह्यांच्याकडे नाही आहे. संबंधित RGD ऑफिसला आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं जे काय मागणी असेल पत्र द्या, आम्ही तुम्हाला सर्व माहिती देऊ किंवा तहसीलला आम्ही माहिती देऊ किती FRP थकीत आहे 21-22 व्याज असेल. आणि तिसरा पुढचा जो पुढचा कारखाना आहे तुमचा भैरवनाथच्या बाबतीत आता शेतकऱ्यांनी त्याची व्यथा मांडलेलीच आणि त्याप्रमाणे 2725 प्रमाणे ऊस नेलेला आहे आणि काही बिलं 2725नी काढलेली आहेत आणि उरलेली नंतर आता RRC कारवाईनंतर जे बिलं निघत आहेत ते 2000 वरती काहीतरी रकमेची निघत आहेत, म्हणजे जवळजवळ 700 रुपयांनी कमी बिलं काढतायत. राहिला प्रश्न आता कमलाईचा. कमलाईच्या बाबतीत असे आहे की त्यांनी सुद्धा 2850नीच सुरुवातीला ऊस नेलेला आहे आणि काही जणांनी बिलं पण दिलेली आहेत मला वाटतं 2850नी. तर उरलेली सुद्धा RRC कारवाई झाल्यानंतर जी थकलेली बिलं आहेत ती सुद्धा 2850नीच द्यावी अशी आमची मागणी आम्ही त्या तहसील मॅडमच्या समोर मांडलेली आहे.
आता जे उर्वरित म्हणजे रकमेचा जे गोळ घालण्यात येत आहे ते मिळावे यासाठी आपलं काय पुढचं पाऊल?
मिळण्यासाठी आम्ही ऑलरेडी पत्र दिलेलं आहे त्यांना. ते म्हणले की आम्ही पण त्याचप्रमाणे मागणी करू. आम्ही पत्र दिलेलं आहे त्यांचं. आता यादी घेऊन येत आहेत लोक, ती यादीत किती रक्कम लिहिलेली ती आम्ही पाहू. आणि जर त्यांनी खरंच तेवढ्या सुरुवातीला पाठवले असतील 2850नी, कोणी 27नी, 25नी आणि नंतर दिले नसतील तर आम्ही साखर आयुक्ताकडून तक्रार करू की बाबा हे फसवणूक करून ऊस आणतायत, सुरुवातीला जास्त रेट द्यायचा आणि ऊस पुन्हा आल्यानंतर शेवटची बिलं मग RRC कारवाई करून कमी रेटनी बिलं द्यायची त्या शेतकऱ्यांची. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही साखर आयुक्तांना भेटणार आहोत.
आपण मागील वेळेस हे भैरवनाथ कारखान्यावर आंदोलन केलं होतं, त्याविषयी काय आहे, काय सांगाल?
त्यावेळेस आम्ही 266 रुपयाच्या बिलासाठी हजार मला वाटतं शेकडो शेतकरी जाऊन गेलतो आम्ही त्यांचं हा, गेट बंद आंदोलन केलं होतं.
गेट बंद आंदोलन केलं होतं.
त्यांनी आम्हाला 265 रुपयाची जेवढी हजार आहेत त्यांचं असं चेक लिहायला चालू केलं. ते मग चेक लिहायला चालू केल्यानंतर आम्ही त्यांना ठीक आहे म्हणलं, आम्ही बाजूला हटलो, चालू झाला कारखाना. पण नंतर त्यांनी चेक कुठं काय गायब केलं ते काय आम्हाला कळलं नाही. त्याच्यानंतर काय आम्ही पाठवलं.
मग आता सध्या मग त्याचप्रमाणे ज्या प्रकारे तुमच्या संघटनेची फसवणूक झाली त्याप्रमाणे आता शेतकऱ्यांची फसवणूक होते.
हो.
आपली संघटना याविषयी काय आक्रमक पाऊल उचलणार आहे?
तर येत्या काळात आम्ही अजून एक आज पत्रव्यवहार केला आहे. त्या पत्राला जर उत्तर आमचं समाधानकारक नाही आलं तर आम्ही तालुक्यातले ज्याचे ज्याचे ऊस गेलेले आहेत अशा शेतकऱ्यांना जमून आम्ही एक मोठं जन आंदोलन तहसील पुढे करू. आमचं एक सरांवर आंदोलन करत करत असताना आम्हाला एक मोठं यश आलं आहे. आज आम्ही कमलाई कारखान्याला जी पत्र देत होतो, मला वाटतं 2-3 पत्र झाली सर आपली, तर त्यात एक 16 कोटी त्यांची FRP सहित रक्कम होत होती. तर त्यांनी मागल्या वेळेस 16 कोटी दिली होती, तर त्याला आम्हाला 15% व्याज पाहिजे आमच्या शेतकऱ्यांना, कारण की शेतकऱ्यांनीच ऑलरेडी आजपर्यंत व्याज भरलेलं आहे सावकारीच्या ह्यातून ह्यातून. तर 15% व्याज पाहिजे म्हणल्यानंतर त्यांनी आज 3 ते 3.5 कोटी 15% व्याज आम्हाला खात्यावर एक तासापूर्वी जमाच आता चालूच करतायत.
व्याजासहित रक्कम खात्यावर जमा होणार आहे.
व्याजासहित रक्कम भेटली, ही एक आमच्यासाठी मोठं यश आलंय.
म्हणजे 15% व्याजासहित आता रक्कम जमा होणार आहे त्या कारखान्याची.
हा, आणि मकाईच्या बाबतीत बोलायला गेलं तर मकाईने जी बिलं दिलेत काल ते काय 27-28 कोटी त्याचं व्याज राहिलंय. त्याचं व्याज आम्ही आत्ता अजून पत्र दिलंय की त्याचं 15% व्याज आम्हाला पाहिजे.
त्याच्यात एक शेतकरी राहिला आहे.
हा.
यांचं एक
एक शेतकरी
हां.
काय तुम्ही सांगा कोण आहे राहिले.
नाही, माझं समजा मकाई सहकारी साखर कारखान्याची यांनी बिलं अदा केली, सगळ्या शेतकऱ्यांची बिलं अदा केली. आता सगळ्या शेतकऱ्याची बिलं अदा केल्यावर पुन्हा शहाजी माने नावाचा एक व्यक्ती शेतकरी राहिला अंजनगावचा. मग मला सांगा, माझं बिल कशामुळे गुंतवलंय? मी काय पाप केलंय का? म्हणजे मोर्चात सहभागी झालो म्हणून किंवा मोर्चात मोहरं आलो म्हणून.
हां.
जर आमचं तीच वेळेत पैसे दिलं असतं तर आम्हाला मोर्चा काढायची गरज पडली नव्हती. मला बी मोर्चाच्या मोहरं यायचं कारण नव्हतं. मग ह्यांनी जर माझं बिल आतापर्यंत सुद्धा आज सुद्धा काय MDला फोन केला, खाटमोडे साहेब फोन उचलत नाही. चेअरमन विद्यमान भांडवलकर त्यांना फोन केला काल परवा, उचलत नाही. ते मुलाला लावलं, मुलाला म्हणतात RTGS केले. मग RTGS केल्यावर किंवा करायचं म्हणल्यावर किती मिनिटात किंवा किती दिवसात बँकेच्या खात्यावर पैसे जमा होतात माझे? मलाच काय कळणार आहे हो. आणि मी एकटा वन मॅन शो एकटा राहिलोय तालुक्यात, जी काय 15-16
नाही नाही, अजून बी असू शकतात. तुम्ही कसं काय म्हणता?
नाही, अजून बी असू शकतात, पण माझं दुखणं ते मी मांडणार.
हां,
ज्याचं असेल त्यांनी पुढे येऊन मांडलं पाहिजेत ना.
बरोबर आहे. हां, राईट.
<clears throat> मी ह्याच्यासाठी अजून बी प्रयत्नशील आहे. माझी सहनशीलता आहे जागेवर, परंतु माझ्यावर आता जर वेळ आली, मी आता वेळेला मी त्यांना दवाखान्यासाठी रिक्वेस्ट केला अगोदर. माझ्या दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन झालं आणि मी हे ऑपरेशन महिनाभर पुण्यात जाऊन ओके होऊन पुन्हा माघारी तागडा होऊन इथं आलोय. कशासाठी आलोय मी? माझं बिल तर ही ह्याच्या डबल पैसे गेले तिकडं, पण ते हाय इथं तरी आमचं गोरगरिबाचं जनते द्यावं, नाहीतर आम्हाला सुद्धा कोर्टाशिवाय पर्याय नाही. म्हणजे कोर्टात मी जाणार, 100% जाणार कोर्टात, कारण बाकीचे कोर्टात जाऊन त्यांना पैसे भेटले. मी इज्जतीने राहिलो की बाबा नको या, आपण आपल्यासारख्या माणसांनी बाबा थोडी सहनशीलता बाळगली पाहिजेत, म्हणून आम्ही कोर्टात गेलो नाही. तर मी सुद्धा उद्याच्याला या 8 दिवसात जर नाही त्यांनी माझी अमाऊंट मला खात्यावर जमा केली, मी 100 नाही 1000% कोर्टात जाणार म्हणजे जाणार. आहेत काय किंचित सुद्धा फरक राहणार नाही.